अर्थमंत्री अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष, आश्वासनांची खैरात होण्याची शक्यता. राज्यातील मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण, शुक्रवारी अर्थसंकल्पात घोषणा होणार. विधानसभेत आर्थिक पाहणी अहवाल सादर. आर्थिक विकास दर सात पूर्णांक सहा टक्के वाढण्याची शक्यता. कृषी क्षेत्रात एक पूर्णांक नऊ टक्क्यांची वाढ अपेक्षित. विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात अव्वल. एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक. नारायण राणेंनी घेतली नितीन गडकरींची भेट. मुंबई गोवा महामार्गाच्या कामाबाबत केली चर्चा. महायुतीत भाजपाला दादा नकोसे, भाजपा आमदारासमोरच कार्यकर्त्याची मागणी. आमदार राहुल कुल यांच्यासमोर भाजपा कार्यकर्त्याची भडास. उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांचा लिफ्टमधून एकत्र प्रवास. ती लिफ्ट सहाव्या मजल्यावर जात नाही. मुख्यमंत्री शिंदेंची लिफ्ट प्रवासावर प्रतिक्रिया. भाजपा नेते चंद्रकांत पाटील उद्धव ठाकरे यांच्यात भेट. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक निकालापूर्वीच अनिल परबांना दिला पेढा. अकोल्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस. झाडावर वीज पडतानाची दृश्य कॅमेऱ्यात कैद. भारताने इंग्लंडचा केला पराभव. भारताची दहा वर्षानंतर अंतिम फेरीत रुबाबदार एंट्री.